इयत्ता 12वीच्या परीक्षेसाठी किन्हवलीचे शहा चंदुलाल स्वरूपचंद विद्यालय सज्ज. विद्याप्रसारक मंडळ संचलित शहा चंदुलाल स्वरूपचंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय किन्हवली या शाळेच्या केंद्रावर केंद्र क्रमांक 1342 येथे इयत्ता 12वीची अर्थात SSC परीक्षेत 11 फेब्रुवारी 2025पासून सुरुवात होत असून सुमारे 603 विद्यार्थी प्रविष्ट होत आहेत. यामध्ये कला, वाणिज्य व विज्ञान तसेच खाजगी विद्यार्थ्यांचाही समावेश असल्याचे केंद्राध्यक्ष गोपाळ वेखंडे यांनी सांगितले. केंद्राचे केंद्राध्यक्ष गोपाळ वेखंडे सर तसेच या विद्यालयाचे उपमुख्याध्यापक RJ Sawant sir, पर्यवेक्षिका सौ अरुणा जाधव मॅडम, त्याचबरोबर ज्युनियर कॉलेज विभागाचे DK Vishe sir, Bharat Varkute sir, Suresh Kante sir, Mahesh Pawar sir यांच्या मार्गदर्शनाखाली ही परीक्षा कॉपीमुक्त, भयमुक्त कशी होईल हे विशेष प्रयत्न कर्मचाऱ्यांच्याकडून होत आहेत. परीक्षेच्या दृष्टीने CCTV कॅमेरे, प्रकाश व्यवस्था, पंखे, इन्व्हर्टर, पाण्याची व्यवस्था, पोलीस संरक्षण व्यवस्था, वैद्यकीय व्यवस्था, बस सुविधा इत्यादी सुविधांचे नियोजन विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष आप्पासाहेब भानुशाली यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे. Bureau report, Lok Hind, Kinhavali.